श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र पारायण अध्याय पहिला. मी स्वतःच्या आवाजात ऑडिओ बनवला आहे. काही कमी जास्त झाले असेल तर कृपया तुम्ही मला माफ करावे आणि माझी क्लिप ही तुम्ही शेवटपर्यंत ऐकावी ही तुम्हाला माझी नम्र विनंती. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपादवल्लभाय नमः. श्री नरसिंह सरस्वते नमः. ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमारा. जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. पालविशी कर्ण युगुले तेथुनी जो का वारा उसळे. त्याचेचिनी वाते विघ्न पळे विघ्नांतक म्हणती तुज. शुभ तुझे शोभे आनन जैसे तप्त कांचन किंवा उदित प्रभारमन तैसे तेज फाकतसे. विघ्नकानन छद्मनासी हाती फरश धरिलासी नागबंध कटीसी उरग यज्ञोपवीत. चतुर्भुज दिससी नीका विशालाक्षी विनायका. प्रतिपाळशी विश्वलोका निर्विघ्ने करुणाया. तुझे चिंतन जे करीती तया विघ्ने न बाधती. सकळाभीष्टे साधती अविलंबेसी. सकळ मंगलकार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी. चतुर्दश विद्यांसी स्वामी तूचि लंबोदरा. वेदशास्त्रे पुराणे तुझेची असेल बोलणे. ब्रह्मादिक या कारणे स्तविला असे सुरवरी. त्रिपुर साधन करावयासी ईश्वरे अर्चिले तुम्हासी. संहारावया दैत्यासी पहिले तुम्हासी स्तविले. हरिहर ब्रह्मादिक गणपती कार्यारंभी तुज वंदिती. सकळाभीष्टे साधती तुझेनि प्रसादे. कृपानिधी गणनाथा सुरवरदिका विघ्नहर्ता. विनायका अभयदाता मती प्रकाश करी मज. समस्त गणांचा नायक तूचि विघ्नाचा अंतक. तू ते वंदिती जे लोक कार्य साधे तयाचे. सकळ कार्या आधारू तूचि कृपेचा सागरू. करुणानिधी गौरीकुमरू मती प्रकाश करी मज. माझे मनीची वासना तुवा पुरवावी गजानना. साष्टांग करितो नमना विद्या देई मज आता. नेणता होतो मतिहीन म्हणूनि धरिले तुझे चरण. चौदा विद्यांचे निधान शरणागत वरप्रदा. माझे या अंतःकरणीचे व्हावे गुरुचरित्र कथन करावे. पूर्ण दृष्टी पहावे ग्रंथा सिद्धी पाविते दातरा.
आता वंदू ब्रह्मकुमारी, जिचे नाम वागीश्वरी. पुस्तक वीणा जिचे करी, हंसवाहिनी असे देखा. म्हणोनी नमितो तुझी चरणी, प्रसन्न व्हावे मज स्वामिनी. राहोनिया मजिया वाणी, ग्रंथी ऋजु करी आता. विद्या वेदशास्त्रासी, अधिकार जाणा शारदेसी. तिये वंदिता विश्वासी, ज्ञान होय अवधारा. एक माझी विनंती, द्यावी आता अवलीला मती. विस्तार करावया गुरुचरित्री, मती प्रकाश करी मज. जय जय जन्मगाते, तूचि विश्वी वाग्देवते. वेदशास्त्रे तुझी लिखिते, नांदविशी येणेपरी. माते तुझिया वाग्बाणी, उत्पत्ती वेदशास्त्रा पुराणी. वदता साही दर्शनी, त्याचे अशक्य परियेसी. गुरूचे नामी तुझ स्थित, म्हणती नृसिंह सरस्वती. या कारणे मजवरी प्रीती, नाम आपुले म्हणोनी. खांबसूत्रीचे बाहुली जैसी, खेळिती तया सूत्रासरसी. स्वतंत्र बुद्धी नाही त्यासी, वर्तिते अनेकाचेची मते. तैसे तुझिनी अनुमते, माझे जीवे प्रीती माते. कृपानिधी वाग्देवते, म्हणूनि विनवी तुझ बाळ. म्हणूनि नमिले तुझे चरण, व्हावे स्वामिनी प्रसन्न. द्यावे माते वरदान, ग्रंथी ऋजु करवी आता. आता वंदू त्रिमूर्तीसी, ब्रह्मविष्णुशिवासी. विद्या मागे मी तयासी, अनुक्रमे करोनी. चतुर्मुखे असती ज्यासी, कर्ता जो का सृष्टीसी. वेद झाले बोलते ज्यासी, त्याचे चरण नमन माझे. आता वंदू हृषीकेशी, जो नायक त्या विश्वासी. लक्ष्मीसहित अहर्निशी, क्षीरसागरी असे जाणा. चतुर्बाहू नरहरी, शंख चक्र गदाकरी. पद्महस्ते मुरारी, पद्मनाभ परियेसा. पीतांबर असे कसियेला, वैजयंती माळा गळा. शरणागता अभीष्ट सकळा, देता होय कृपाळू. आता नमू शिवासी, धरिली गंगा मस्तकेसी. पंचवक्त्र दहा भुजेसी, अर्धांगी असे जन्ममाता. पंचवदने असती ज्यासी, संहारी जो या सृष्टीसी. म्हणूनि बोलती स्मशानवासी, त्याचे चरणी नमन माझे. व्याघ्राभप्रांगण सर्वांगी असे सर्पवेष्टन, ऐसा शंभू उमारमण, त्याचे चरणी नमन माझे. नमन समस्त सुरवरा, सिद्धसाध्या अवधारा. गंधर्व यक्षकिन्नरा, ऋषीश्वरा नमन माझे. वंदू आता कविकुळासी, पाराशरादी व्यासासी. वाल्मिकादी सकळांसी, नमन माझे परियेसा. नेने कवित्व असे कैसे, म्हणोनी तुम्हा विनवितसे. ज्ञान द्यावे जी भरवसे, आपुला दास म्हणोनी. नकळे ग्रंथप्रकार, नेने शास्त्राचा विचार. भाषा नये महाराष्ट्र, म्हणोनी विनवी तुम्हासी.
तुम्ही कृपा करणे. माझिया वचना साह्य होणे. शब्दाब्धु प्रत्ययी नेणे. कवी कुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळिका विनवोनी मग ध्यायिले पूर्वजन्मी. उभयपक्ष जनकजननी. माहात्म्य पुण्य पुरुषाचे. आपस्तंब शाखेसी गोत्र कौंडिन्य महाऋषी. साखरे नाम ख्यातीसी सायंदेवा पावस. त्यापासुनी नागनाथ देवराव तयाचा सुत. सदा श्री सद्गुरु चरण ध्यात गंगाधर जनक माझा. नमिन करतो जनकचरणी माता पूर्वज ध्यातो मनी. जो का पूर्वज नामधारणी अश्वलायन शाखेचा. काश्यपाचे गोत्री चौंडेश्वरी नामधारी. वागे जैसा जनु अवधारी अथवा जनक गंगेचा. त्याची कन्या माझी जननी निश्चये जैसी भवानी. चंपा नामी पुण्यखाली रुक्मिणी माझी परियेसा. नमिता जनक जननीसी नंतर नमू श्रीगुरूसी. घाली मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी जन्मी झाला परियेसी. ध्याय श्रीगुरूसी एका भावे निरंतर. म्हणोनी सरस्वती गंगाधर करी संतासी नमस्कार. श्रोतया विनवी वारंवार क्षमा करणे बाळकासी. वेदाभ्यासी संन्यासी यती योगीश्वर तापसी. सदा ध्याती गुरु श्रीगुरूसी तयांसी माझा नमस्कार. विनवितसे समस्तासी अल्पमती आपणासी. माझे बोबडे बोलासी सकळ तुम्ही अंगीकारा. तावन्मात्र माझी मती नेणे काव्य व्युत्पत्ती. जैसे श्रीगुरु निरोपिती तेणे परी सांगत. पूर्वापार आमुचे वंशी गुरु प्रसन्न अहर्निशी. निरोप देती माते परियेसी चरित्र आपुले विस्तारावया. म्हणे ग्रंथ कथन करी अमृतघट स्वीकारी. तुझी वंशी परंपरी लाधती चारी पुरुषार्थ. गुरुवाक्य मज कामधेनू मनी नाही अनुमानू. सिद्धी पावविणार आपुनु श्रीनृसिंह सरस्वती. त्रयमूर्तीचा अवतारा झाला नृसिंह सरस्वती कवन जाणे याचा पार चरित्र कणवा न वर्णवे. चरित्र ऐसे श्रीगुरूचे वर्णू न शके मी वाचे. आज्ञापन असे श्रीगुरूचे म्हणूनि वाचे बोलतसे. ज्यास पुत्रपौत्री असे चाड त्यासी कथा हे असे गोड. लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियेसा. ऐशी कथा जयाच्या घरी वाचिती नित्य प्रेमभरी. श्रियायुक्त निरंतरी नांदती पुत्रकलत्रयुक्त. रोग नाही तया भुवनी सदा संतुष्ट गुरुकृपे करोनी. निसंदेह साता दिनी एकता बंधन तुटे जाणा. ऐसी पुण्य पावन कथा सांगेन एक विस्ताराया. सायासावी न होय साध्यता सद्य सफल प्राप्त होय.
निदान लाधे अप्रियसी, तरी कष्ट का सायसी. विश्वास माझिया बोलायसी, ऐसा श्रोते एकचित्ते. आम्हा साक्षी ऐसे घडिले, म्हणोनि विनवितसे बळे. श्रीगुरुस्मरण असे भले, अनुभवा हो सकळीक. तृप्ती झालियावरी ढेकर, देती जैसे जेवणार. गुरुमाहात्म्याचा उद्गार, बोलतसे अनुभवोनी. मी सामान्य म्हणोनी, उदास व्हाल माझे वचनी. मक्षिकेच्या मुखातुनी, मधु केवी ग्राह्य होय. जैसे शिंपल्यात मुक्ताफळ, अथवा कर्पूर कर्दळ. विचारी पा अश्वत्थमूळ, कवना पासाव उत्पत्ती. ग्रंथ कराल उदास, वाकुड कृष्ण दिसे ऊस. अमृतवत निघे त्याचा रस, दृष्टी द्यावी त्यावरी. तैसे माझे बोलणे, ज्याची चाड गुरुस्मरणे. अंगीकार करणार शहाणे, अनुभवती एकचित्ते. ब्रह्मारसी गोडी, अनुभवता फळे रोकडी. या बेलाची आवडी, ज्यासी संभवे अनुभव. गुरुचरित्र कामधेनू, ऐकता होय महाज्ञानू. श्रोती करोनिया सावध मनू, एकचित्ते परियेसा. श्री गुरु नृसिंह सरस्वती, होते गाणगापुरी ख्याती. महिमा त्यांचा अद्भुती, सांगेन एकेचित्ते. तया ग्रामी वसती गुरु, म्हणोनी महिमा असे थोरू. जाणती लोक चोहू राष्ट्रू, समस्त जाती त्रायसी. तेथे राहुनी आराधिती, त्वरित होय फलप्राप्ती. पुत्र दारा धन संपत्ती, जे जे इच्छिले होय जना. लाधोनिया संताने, नामे ठेविती नामकरणे. संतोषरूपे येऊन पार्वती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी, भक्त एक नामकरणी. कष्ट तसे अति गहनी, सदा ध्याय श्रीगुरूसी. ऐसा मन व्याकुळित, चिंतेने वेष्टिला बहुत. गुरुदर्शना जाऊ म्हणत, निर्वाण मानसे निघाला. अति निर्वाण अंतःकरणी, लय होऊनी गुरुचरणी. जातो शिष्य शिरोमणी, विसरोनिया क्षुधातृषा. ऐसा मनी व्याकुळित, चिंतेने वेष्टिला बहुत. गुरुदर्शना जाऊ म्हणत, निर्वाण मानसे निघाला. अति निर्वाण अंतःकरणी, लय होऊनी गुरुचरणी. जातो शिष्य शिरोमणी, विसरोनिया क्षुधातृषा. निर्धार करुनी मानसी, म्हणे पाहीन गुरूसी. अथवा सांडीन देहासी, जड स्वरूपे काय काज. ज्याचे नामस्मरण करिता, दैन्यहानी होय त्वरिता. आपण तैसा नामांकिता, किंकर म्हणतेसी. दैव असे आपुले उणे, तरी काय भजावे श्रीगुरुचरण. परीस लावतो लोहा जाण, सुवर्ण केवी होतीसे. तैसे तुझे नाम परिसे, माझे हृदयी सदा वसे. माते कष्टी सहाय्यासे, ठेविता लाज कणवासी. या बोलियेचा हेवा, मनी धरुनी पावा. गुरुमूर्ती सदाशिवा, कृपाळू भास सर्वभूती. अति व्याकुळ अंतःकरणी, निंदास्तुती आपुली वाणी.
भक्त नामकरणी करिता होय परियेसा. राग स्वच्छया ओवी बद्ध म्हणावे आजी पाहुणे पंढरीचे रावे. वंदू विघ्नहरा भावे नमो ते सुंदरा शारदेसी. गुरुची त्रयमूर्ती म्हणती वेदश्रुती सांगिती दृष्टांती कल त्रयमूर्ती म्हणती वेदश्रुती सांगिती दृष्टांती कलियुगात. कलियुगात ख्याती श्री नृसिंह सरस्वती भक्तासी सारथी कृपासिंधू. कृपासिंधू भक्ता वेदवाक्यान्विता त्रिमूर्ती गुरुनाथा म्हणोनिया. त्रयमूर्तीचे गुण तू एक निधान भक्तासी रक्षण दयानिधी. दयानिधी यती विनवितो श्री मी श्रीपती नेणे भावभक्ती अंतःकरणी. अंतःकरणी स्थिरू नव्हे बा श्रीगुरु तो कृपासागरू पाव वेगी. पाव वेगी आता नरहरी अनंता बाळा लागी माता केवी टाकी. तू माता तू पिता तूचि सखा भ्राता तूच कुळदेवता परंपरी. वंश परंपरी धरुनी निर्धारी भजतो मी नरहरी सरस्वती. सरस्वती नरहरी दैन माझे हरी म्हणोनी मी निरंतरी सदा कष्टते. सदा कष्ट चिंता का हो देशी आता कृपासिंधू भक्ता केवी होसी. कृपासिंधू भक्ता कृपाळू अनंता त्रयमूर्ती जगन्नाथा दयानिधी. त्रिमूर्ती तू होसी पाळसी विश्वासी समस्त देवासी तूचि दाता. समस्ता देवासी तूचि दाता होसी मागो मी कणवासी तुझ वाचोनिया. तुझ वाचोनिया आता असे कणव दाता विश्वासी पोषिता. सर्वज्ञ तू. सर्वज्ञानाची खूण असे हे लक्षण समस्ताचे जाणे कवन ऐसा. सर्वज्ञ म्हणोनी वानती पुराणी माझे अंतःकरणी नये साक्षी. कवन कैशापरी असती भूमीवरी जाणू जेती तरी सर्वज्ञ तो. बाळक तान्हेय नेणे बाप माये कृपा केवी होय माता पित्या. दिलिया वाचोनी न देवया म्हणोनी असेल तुझे मनी सांग मज. समस्त महीतळी तुम्हा दिले बळी त्यातही पातळी बैसविले. सुवर्णकाची लंका तुवा दिली एका तेणे पूर्वी लंका कणवा दिली. अढळ ध्रुवासी दिले हृषीकेशी त्याने हो तुम्हासी काय दिले. निःक्षत्र करुनी विराते मेदिनी देता तुम्हा कोणी काय दिले. सृष्टीचा पोषक तूचि देव एक तू ते मी मशक काय देऊ. नाही तुम्ही जरी श्रीमंत नरहरी लक्ष्मी तुझे घरी नांदतसे. याहुनी आम्हासी तू काय मागसी सांग हृषीकेशी काय देऊ. मातेसी वेसोंगी बेसोनिया बाळ वेगी पसरी मुख सुरंगी स्तन कांशेक्षी. बाळापासी माता काय मागे ताता एक श्रीगुरुनाथा काय देऊ. घेऊनिया देता नाम नाही दाता दयानिधी म्हणता बोल दिसे. देऊ न शकसी म्हणे मी मानसी चौदाही भुवनासी तूचि दाता. तुझे मनी पाही वसे आणिक काही सेवा केली नाही म्हणोनिया. सेवा घेऊनिया देणे हे सामान्य नाम नसे जाण दातृत्वासी. तळी बावी विहिरी असती भूमीवरी मेघा तो अंबरी वर्षतसे. मेघाचे हे सेवा न करिते स्वभावा उदक पूर्ण सर्वा केवी करी. सेवा अपेक्षिता बोल असे दाता दयानिधी म्हणता केवी साजे.
नेणे सेवा केसी स्थिर होय मानसी माझे वंशोवंशी तुझे दास. माझे पूर्वजवंशी सेविले तुम्हासी संग्रह भोवसी तुझ चरण. बापाचे सेवेसी पाळती पुत्रासी तेवी त्वा आम्हासी प्रतिपाळावे. माझे पूर्वधन तुम्ही द्यावे ऋण का बा नये करुणा कृपासिंधू. आमुचे आम्ही घेता काय बा नये चिंता मागीन मी सत्ता घेईन आता. आता मज घरी न देसी नरहरी जिंतोनिया व्यवहारी घेईन जाणा. दिसतसे आता कठिनता गुरुनाथा दास मी अंकिता संतन. आपुले समान असेल कवन तयावसे मन कठीण कीजे. कठीण कीजे हरी तुवा दैत्यावरी प्रल्हाद कैवारी सेवकासी. सेवका बाळकासी करू नये ऐसी कठीणता परयोसी बरवे न दिसे. माझिया अपराधी धरोनिया बुद्धी अंतःकरण क्रोधी पहासी जरी. बाळक मातेसी बोले निष्ठुरेसी अज्ञान मायेसी मारी जरी. माता त्या कुमारीस कोप न धरी केसी आलिंगोनी हर्षी संभोगी पा. कवन्या अपराधीसी न घालिसी आम्हासी अहो हृषीकेशी सांगा मज. माता हो कोपासी बोले बाळकाशी जावोनी पितयासी सांगे बाळ. माता कोपे जरी एखादे अवसरी पिता कृपा करी संभोगुनी. तू माता तू पिता कोपिसी गुरुनाथा सांगो कवन आता क्षमा करी. तूचि स्वामी ऐसा जगी झाला ठसा दास तुझा भलतेसा प्रतिपाळावा. अनाथरक्षक म्हणती तुज लोक मी तुझा बाळक प्रतिपाळावे. कृपाळा म्हणोनी वानती पुराणी बोल माझे कानी न घालिसी. नायकसी गुरु नारायणा माझे करू वचना काय दुश्चितपणा तुझे असे. माझे करुणा वचन न ऐकती तुझे कान एकोनी पाषाण विकृतसे. करुणा करी ऐसे वानुती तुज पिसे अजूनी तरी कैसे कृपा न ये. ऐसे नामांकित विनवया त्वरित कृपाळू श्रीगुरुनाथ आले वेगी. वत्स लागी धेनू जैसे या धावुनी तैसे श्रीगुरु आपण आले जवळी. येताची गुरुमुनी वंदी नामकरणी मस्तक ठेवूनी चरणयुग्मी. केश तो मोकळी झाडी चरणधुळी आनंदाश्रुजळी अंघ्री शाळी. हृदय मंदिरात बैसोनी व्यक्त पूजा उपचारित षोडशविधी आनंदभरित झाला नामांकित. हृदयी श्रीगुरुनाथ स्थिरावला. भक्तांच्या हृदयात राहे श्रीगुरुनाथ संतोष बहुत सरस्वतीसी. इति श्रीगुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्री नृसिंहसरस्वत्युपाख्याने.